वकिलांना लवकर विद्यावेतन मिळणार. वकिलांच्या हिताचा निर्णय, देवाभाऊंचा पुढाकार. नवीन वकिलांना विद्यावेतन महायुती सरकारकडे प्रस्ताव. देशातील पहिल्या अॅडव्होकेट अकॅडमी 10 कोटी निधी मिळणार. वकील क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या अॅडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी 10 कोटी रुपयाचा निधी देणार असल्याचे जाहीर केले. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल, यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतला आहे.